या ठिकाणी शब्द सुमनाने प्रथमतः मनस्वी मनापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आगतम स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या महाराष्ट्राचे सुपुत्र, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री, आदरणीय या भारत देशाचे नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री, राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा, या महाराष्ट्राचा सह्याद्री आणि भारत देशाचा हिमालय. साहेब म्हणजे मतांचा विषय नाही, तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांच्या काळजांचा विषय म्हणजे आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचं मंचावरती आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आदरणीय साहेबांचा हात वरती करून या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करूयात. त्यांच्या समवेत माननीय श्रीमंत छत्रपती खासदार शाहू महाराज यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. काँग्रेस विधिमंडळाचे पक्षनेते सन्माननीय ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी थोरात यांचं कार्यक्रमाच्या अनुषंगानं सत्कार समारंभ समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय खासदार बाप्पा सोनवणे, सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब आपण होतोय. महाराष्ट्राचे थोर सुपुत्र, या महाराष्ट्राचा मानबिंदू, सन्माननीय गेली 5 दशक महाराष्ट्राच्या या विविध क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाने गुरुर भरारी घेणारे आणि इतिहासाला साक्ष ठेवून हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा असणारे माजी गृहमंत्री सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय साहेबांचं संयोजन समितीच्या वतीनं अर्थात सत्कार समारंभ समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय सोलापूरच्या.